नमस्कार सर्वांना, जय हरी. Recipes with Bhagyshreeमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आपण नाश्त्याला नेहमी नेहमी कांदे पोहे खाऊन कंटाळा येतो, तर आज आपण पोह्यांपासून थोडासा वेगळा आणि छान झटपट होणारा नाश्ता बनवणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी मी इथे एक वाटी पोहे चाळून स्वच्छ निवडून घेतलेत. आता हे पोहे मिक्सरमधून एकदम बारीक दळून घ्यायचेत. तर बघा, मिक्सरमधून याची एकदम बारीक पावडर तयार करून घेतली. पोह्यात अजिबात कण ठेवायचे नाही, छान अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. तयार करून घेतलेली पावडर एका बाउलमध्ये काढून घेतले. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, पाव चमचा हळद आणि थोडासा ओवा असा हातावर चोळून घालायचे. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पाव चमचा चिली फ्लेक्स घातलेत. त्यानंतर दोन बटाटे घेतलेत आणि पिलरने बटाट्याची अशी सगळी साल काढून घेतली. आता लगेचच हे बटाटे आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचे आहेत. तर बघा, बटाट्याच्या अशा एकदम बारीक फोडी तयार करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मग बटाटे मिक्सरमधून पटकन बारीक होतील. दोन्ही पण बटाटे एकदम बारीक चिरून घेतलेत. आता चिरून घेतलेला हा बटाटा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन तीन आल्याचे तुकडे घालून मिक्सरमधून याची एकदम फाईन अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघा, वरून एक्स्ट्राचा अजिबात पाणी न घालता याची छान अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यात बटाट्याचे तुकडे अजिबात ठेवायचे नाही, छान अशी बारीक करून घ्यायचे. तयार करून घेतलेली बटाट्याची प्युरी पोह्याच्या मिश्रणामध्ये घालून सगळं छान मिक्स करून घ्यायचे. सगळं छान मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं असं थोडंसं पातळसर पीठ भिजवून घ्यायचे, कारण यामध्ये पोहे घातलेले आहे आणि पोहे खूप जास्त पाणी ॲब्झॉर्ब करतात, त्यामुळं पीठ नंतर हळूहळू आपोआप घट्ट होत जातं. त्यामुळं दहा पंधरा मिनटं पीठ भिजवून घेतलं की आपल्याला पिठाची पाहिजे तशी परफेक्ट कन्सिस्टन्सी येते. आता यामध्ये एक चमचा तेल घालायचे. तेल घातल्यामुळं पिठाला छान मऊसूतपणा येतो आणि पुन्हा एकदा पीठ छान असं मळून घ्यायचे. पीठ आपल्याला एकदम छान असं मळून घ्यायचे, म्हणजे मग पिठाला एकजीवपणा येतो आणि त्यामुळं पराठे लाटताना ते अजिबात तुटत नाही, व्यवस्थित लाटता येतात. पीठ छान मळून घेतलंय. आता यावर झाकण ठेवायचे आणि पंधरा मिनिटांसाठी हे पीठ असंच भिजत ठेवायचे. पंधरा मिनिटांनंतर झाकण काढून बघूयात. तर बघा, पीठ छान भिजलं गेलंय आणि पीठ थोडंसं घट्टसर पण झालंय. आता या पिठामधील थोडासा गोळा असा हातावर काढून छान गोल गोल फिरवत त्याचा एक उंडा तयार करून घ्यायचा. तयार करून घेतलेला हा उंडा पिठामध्ये छान असा घोळवून घ्यायचा आहे आणि याचा आपल्याला छान असा एकसारखा पराठा लाटून घ्यायचा आहे. फक्त पराठा लाटताना तो अगदी हलक्या हाताने लाटायचा आहे आणि हे पीठ जर लाटण्याला चिकटत असेल तर असं थोडंसं सुकं पीठ टाकून पराठा लाटून घ्यायचा आहे.
यामध्ये पोहे घातलेले असल्यामुळं पराठा लाटताना त्याच्या कडा अशा थोड्याशा चिरतात, त्यामुळं पूर्ण पराठा लाटून झाला की एखादं डब्याचं झाकण किंवा प्लेट घेऊन पराठ्यावर असे ठेवायचे आणि वरून हाताने थोडंसं असं अलगद हाताने प्रेस करायचे आणि त्यानंतर झाकण काढून पराठ्याचं जे एक्स्ट्राचं पीठ निघालंय ते पीठ सगळं काढून घ्यायचे. तर बघा, चिरलेला कडा काढून घेतल्यामुळं पराठा पण दिसायला छान दिसतोय. जास्त मेहनत न घेता आपला मस्त असा गोलगरीत पराठा तयार झालाय. पराठा भाजण्यासाठी तवा छान गरम करून घेतला तर त्यावर चमच्याने तेल किंवा तूप असं सगळीकडे लावून घ्यायचे, म्हणजे मग पराठा तव्याला खाली चिकटत नाही. आणि त्यावर तयार करून घेतलेला पराठा घालायचा आहे. पराठ्याची वरची बाजू थोडीशी सुकली गेली की पलटवून घ्यायचंय आणि पराठा दोन्ही पण बाजूंनी छान खरपूस भाजून घ्यायचंय. पराठा पलटवल्यानंतर वरची जी बाजू आहे त्याला पण आवडीनुसार तेल किंवा तूप असं सगळीकडे लावून घ्यायचे. आणि पराठा भाजताना गॅसची फ्लेम ही मीडियम टू हायच ठेवायची, म्हणजे मग पराठा थंड झाला तरी पण तो अजिबात वातड होत नाही, छान मऊसूत राहतो. तर बघा, दोन्ही पण बाजूंनी पराठा छान खरपूस भाजला गेलाय. हा पराठा भाजून होईपर्यंत मी दुसरा एक पराठा लाटून घेतलाय. तर हा पराठा पण याच पद्धतीने छान खरपूस भाजून घ्यायचे. यामध्ये बटाटा घातलेला असल्यामुळं या पराठ्याला छान असा मऊसूतपणा येतो आणि त्यामुळं ते थंड झाले तरी पण अजिबात वातड होत नाही, छान मऊसूतच राहतात. आणि यामध्ये मिरची आलं लसणाची पेस्ट घातलेली असल्यामुळं हे पराठे खायला खूपच चवदार लागतात. तर बघा, दोन्ही पण बाजूंनी तेल लावून मी पराठे हा पराठा पण छान खरपूस भाजून घेतलाय. तयार करून घेतलेले पराठे बघा पूर्णपणे थंड झालेत आणि तरी पण ते अजिबात वातड झालेले नाहीयेत, एकदम छान असे मऊसूतच आहेत. हे पराठे तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनसाठी देखील बनवू शकता. अगदी झटपट तयार होतात आणि खायला तेवढेच टेस्टी लागतात. दह्यासोबत किंवा टोमॅटो केचपसोबत, चिंचेच्या चटणीसोबत कशासोबतही खाल्ले तरी पण खूप छान लागतात. नेहमी नेहमी नाश्त्याला पोहे खाऊन कंटाळा असाल तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.